सकाळ माध्यम समूहाच्या वतीनं कर्तृत्ववान व्यक्तीच्या यशोगाथा मांडणाऱ्या कॉफी टेबल गौरवगाथा बुकमध्ये तीर्थक्षेत्र गोंदवले बुद्रुकचे सरपंच जयप्रकाश कट्टे पाटील यांची यशोगाथा प्रसिद्ध करण्यात आली आहे. केंद्रीय सहकार व नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, राज्याचे कृषीमंत्री दत्तात्रय भरणे व राज्य सहकारी बँकेचे अध्यक्ष विद्याधर अनास्कर यांच्या हस्ते या पुस्तकाचं प्रकाशन करून सरपंच जयप्रकाश कट्टे पाटील यांना गौरवण्यात आले. पुणे येथील हॉटेल टिपटॉप इंटरनॅशनलमध्ये हा दिमाखदार सोहळा संपन्न झाला. यावेळी सोलापूर सकाळचे संपादक संभाजी पाटील, चीफ रेव्हेन्यू ऑफिसर रुपेश मुतालिक, सरव्यवस्थापक मिलिंद भुजबळ तसेच सातारा, अहिल्यानगर व सोलापूर येथील विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान उपस्थित होते. नोकरीच्या मागे न धावता व्यवसायाच्या माध्यमातून जयप्रकाश कट्टे पाटील यांनी गोंदवले बुद्रुकसारख्या ग्रामीण भागात उज्ज्वल यश मिळवले. जे के उद्योग समूहाच्या माध्यमातून त्यांनी दुचाकी, होंडा शोरूम, पेवर ब्लॉक या व्यवसायात त्यांनी चांगलं यश मिळवलंच, शिवाय शेतीमध्येही त्यांनी चांगली प्रगती केली आहे. व्यवसायाबरोबरच सामाजिक कार्यातही त्यांचं कार्य उल्लेखनीय ठरलंय. राजकारणाच्या माध्यमातून समाजसेवेचे व्रत हाती घेतल्यानं त्यांना तीर्थक्षेत्र गोंदवले बुद्रुकच्या सरपंच पदाची संधीही मिळाली. गावचा विकास साधण्याचा प्रयत्न सुरूच आहे. सरपंच जयप्रकाश कट्टे पाटील यांच्या या गौरवामुळं गोंदवलेकरांमधून आनंद व्यक्त होतोय. आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.